हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया खुसखुशीत अशी लेयर लेयरवाल्या खाऱ्या शंकरपाळ्या. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. हे पहा, दोन वाटी मैदा घेतला आहे, ह्या वाटीने घेतला आहे. एक चमचा जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा मीठ, एक चमचा ओवा आणि एक छोटी वाटी तेल. हे पहा, तेलाचं मोहन करून घेऊया. हे पहा, कडकडीत करून घ्यायचं तेलाचं मोहन. हे पहा, कडकडीत तेल झालं आहे आपले गरम. हे पहा, भांड्यामध्ये आता आपण मैदा घालून घेऊया. ह्या खाऱ्या शंकरपाळ्या खूप छान होतात. आणि सुके मसाले आणि मीठ आणि एक जीव करून घ्यायचा. हे पहा, आणि तेलाचं मोहन घालून घ्यायचं, आरामात घालून घ्यायचं आणि चमच्याने एकजीव करून घ्यायचं. हे पहा, छानपैकी एकजीव करून घ्यायचं आणि ते चांगल्यापैकी हाताने मिक्स करून घ्यायचं, असं चोळून घ्यायचं हातावर. हे पहा, एकजीव करून घ्यायचं. हे पहा, असा पिठाचा मुंडका व्हायला पाहिजे. छानपैकी तेल मैद्याला लागलं आहे. हे पहा, एकजीव करून झालं आहे. आता थोडं थोडं पाणी घ्यायचं, थंड पाणी घ्यायचं आणि छानपैकी मळून घ्यायचं. हे पहा, गोळा तयार झाला आहे. वीस मिनटं झाकण मारून ठेवायचं. वीस मिनटं झाली आहे. तर पुन्हा एकदा छानपैकी पीठ मळून घ्यायचं आणि शेवटात त्याच्यामधला एक गोळा काढून घ्यायचा, बाकीचं पीठ साईडला ठेवायचं आणि छानपैकी पुन्हा मळून घ्यायचं. हे पहा, गोळा घेतला आहे. पटपटला पीठ लावून घ्यायचं मैद्याचं. आपण चपाती कशी करतो तसं एकदम लाटून घ्यायचं, पातळ करून घ्यायची.
अजिबात जाड नाही ठेवायची. ही पहा, पातळ लाटून झाली आहे आणि आता तेल लावून घ्यायचं. छानपैकी तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावर असा मैदा घालून घ्यायचा आणि ती अशी उमडून घ्यायची. त्याच्यावर पुन्हा तेल लावून घ्यायचं, पुन्हा मैदा घालून घ्यायचा, पुन्हा दुमडून घ्यायची, पुन्हा तेल लावून घ्यायचं, पुन्हा घालायचा मैदा आणि अशी दुमडून घ्यायची. त्याच्यावर मैदा घालून घ्यायचा. छानपैकी अशी करून घ्यायची आणि छानपैकी लाटून घ्यायची. एकदम पातळ नको आणि एकदम जाड नको, अशी करून घ्यायची. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही करा, खूप छान होतात हे खाऱ्या शंकरपाळ्या. हे पहा, चिरणं घेतलं आहे. तर आपल्याला छोटे मोठे पाहिजे तसे करून घ्यायचे. मी असे मोठेच करून घेतले आहे, तुम्हाला छोटे पाहिजे तर छोटे करून घ्या. आपल्या आवडीप्रमाणे करून घ्यायचे. हे पहा, कडकडीत तेल गरम झालं आहे. त्याच्यामध्ये आता आपण सोडून घेऊया. हे पहा, गॅस फास्ट नाही करायचा, एकदम स्लो करायचा गॅस. स्लो गॅसवर हे भाजून घ्यायचे. त्याला छानपैकी हे सुटतात, पदर सुटतात. हे पहा, छानपैकी कलर आला आहे. खरपूस भाजले आहेत, खूप छान झाले आहेत, मस्त झाले आहेत. हे पहा, कलर पण मस्त आला आहे. हे पहा, हे पहा आपले खारे शंकरपाळे करून तयार झाले आहेत. लेअर पहा, मस्त आला आहे. आतून पहा, आतून पण खूप छान झाले आहेत. तसेच आमचे तसेच आमच्या चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्या. सर्वांचे मनपूर्वक आभार. असा सपोर्ट करत राहा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.